मंडळी, आता तुम्हाला घर बसल्या अवघ्या काही सेकंदात PAN card renew करता येणार आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय, कारण अनेकदा PAN card renew करायचं असतं मात्र पुरेसा वेळ नसतो. मात्र आता चिंता करायची काहीच गरज नाहीये, कारण आता तुम्ही घर बसल्या PAN card renew करू शकता. कसं काय ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा. तर PAN card renew करण्यासाठी सर्वप्रथम स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटला भेट द्या, तिथं जाऊन लॉग इन करा. तुम्ही जर भारतीय नागरिक असाल तर 49A form आणि परदेशात राहत असाल तर 49AA form हा पर्याय निवडा. त्याचबरोबर पुढे विचारली गेलेली माहिती ही अचूक भरा. यासाठी तुमच्याकडे Aadhaar Card, Voter ID किंवा पासपोर्ट असणं गरजेचं आहे आणि तुमच्या ॲड्रेससाठी तुमच्याकडे विजेचं बिल किंवा बँकेचं स्टेटमेंट असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्ही स्कॅन कराल तेव्हा विशेष काळजी घ्या. त्याचबरोबर सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर ₹100 तुम्हाला शुल्क भरावे लागणार आहेत आणि काहीच दिवसांनी तुमच्या पत्त्यावर तुम्हाला तुमचं रिन्यू झालेलं PAN card हे पाठवलं जाईल. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच सर्व ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसाठी Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो करायला विसरू नका.